प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने नऊ ऑगस्ट क्रांती दिन संभाजी नगर येथे होत असलेल्या मोर्चा संदर्भात सर्वत्र महाराष्ट्रातून याची जय्यत तयारी होत असून प्रत्येक जिल्ह्यातील व तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी प्रत्येक तालुकावाईज बैठकीचे आयोजन केले जात असून त्याच धर्तीवर पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्ष, शेतकरी संघटना व धरणग्रस्त संघटना तसेच महिला आघाडी यांची संयुक्त बैठक मंगळवेढा येथे विश्रामगृह येथे रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केले आहे. तरी सर्व पदाधिकारी यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील यांनी केले आहे.